भीमथडी जत्रा एकोणीस वर्षापूर्वी सुरू झाली ती महिलांना त्यांच्या स्वबळावर उभा करण्यासाठी, महिलांना सक्षम करण्यासाठी. या भीमथडी जत्रेमध्ये एरवी प्र प्रामुख्याने महिला बचत गटांना स्टॉल दिले जातात, परंतु यावर्षी तुम्हाला पारलिंगी महिलांचे बचत गट तुम्हाला पाहायला मिळतील. आणि या ठिकाणी जो मला मंगलमूर्ती चॅरिटेबल ट्रस्टचा जो स्टॉल आहे तो मी पाहतोय, तर मला खूप आश्चर्य वाटतंय की महिलांच्या या महिला ग्राहकांच्या उड्या पडतायत या स्टॉलवरती. आणि इथं शुभी माझ्याबरोबर आहेत, ज्या मंगलमूर्ती चॅरिटेबल ट्रस्टच्या आहेत आणि त्यांचं स्वतःचं डिझाईन आहे, हे स्वतः त्यांनी डिझाईन केलेलं आहे आणि त्याची बाजारपेठ पाहतोय आपण, ग्राहक कसे आहेत, कसा प्रतिसाद वाटतोय?
येस. धन्यवाद. आणि तुम्हाला आश्चर्यचकित होण्याची खरं काहीच गरज नाहीये, कारण तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहताय क कसं पॉझिटिव्ह वातावरण आहे ते.
हां, खरंय.
आणि ही संधी मला भेटल्याबद्दल या सगळ्या पवार कुटुंबियांचा आणि मान्यवरांचा मी आभार मानते.
हम्म.
आणि किन्नर चॅरिटेबल ट्रस्टच्या अनुषंगाने ज्या कादंबरी ताई आहेत त्यांनीही मला संधी उपलब्ध करून दिली, ज्या की दरवर्षीच एका पारलिंगी महिला महिलेला मुख्य प्रवाहामध्ये आणून काहीतरी त्यांचे स्किल आणि त्यांचं टॅलेंट मुख्य प्रवाहातील समाजासमोर दाखवता येईल, त्याच्यामुळे ही संधी उपलब्ध करून दिली जाते.
हम्म.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे ऑर्गनायझर्स जे पण आहेत त्यांची खूप शिस्त, स्वच्छता आहे आणि खूप सपोर्टिव्ह आहेत, ते सगळ्या गोष्टींची काळजी घेतात.
मला एका गोष्टीचं खूप कौतुक वाटतंय की हे सगळे जे ज्वेलरीचे डिझाईन आहेत ते मला असं सुरुवातीला वाटलं होतं की हे बाहेरून मागवलं असेल किंवा, पण हे तुम्ही सगळं बनवलेलं आहे किंवा तुम्ही बनवून घेतलेलं आहे आणि तुमची स्वतःची डिझाईन आहेत, तर ही कन्सेप्ट कशी सुचली?
हां, येस, हो. यातले काही काही डिझाईन जे आहेत हे मी मागवलेले आहेत आणि काही बऱ्यापैकी एटी पर्सेंट डिझाईन्स हे मी कस्टमाइज आणि स्वतः डिझाईन करून मागवते.
हां, बर, हे कसं सुचलं?
ते सुचलं म्हणजे मी एक स्वतः महिला असल्यामुळे, पारलिंगी महिला असल्यामुळे मला ज्वेलरीची नेहमीच आवड आहे आणि मग त्याच्यातूनच ते सुचत गेलं हळूहळू.
परंतु बाजारपेठेची महिलांना असलेली आवड किंवा त्या नवीन डिझाईनच्या प्रतीक्षेत असलेल्या महिला, हे सगळं निवडताना कसं तुमची कसोटी लागत असेल की कसं तुम्ही निवडताय?
कसोटी तर लागतेच नक्कीच.
हां,
आता व्यवसाय म्हणला की कमी जास्त आणि ह्या कसोट्या चालूच असतात, तरच आपण त्याला व्यवसाय म्हणतो.
बरोबर आहे.
आणि कमी जास्त होत राहतं, पण शिकायला खूप मिळतं. आणि कस्टमर्सचा जसं जसं इंटरॅक्ट करतो तर प्र त्यांच्या मागणीनुसार मी शिकत जाते की नेमकं मला काय करायचं पुढे, आणि मदतच होते. त्याच्यामुळे एक एक पाऊल मी शिकते असं म्हणेल.
मला कौतुक किंवा मला सहानुभूती अजिबात वाटत नाही, मला खूप भारी वाटतंय अशा अर्थानं की इथं आनंद होतोय की महिला खूप मोठ्या संख्येनं या स्टॉलकडे आकर्षित होत आहेत, कारण इतर स्टॉलपेक्षा इथे जास्त गर्दी वाटते.
हां, आनंद होतोय. हो हो.
ह्याचं काय कारण तुम्हाला वाटतं?
ह्याचं कारण हे की सगळ्यात पहिले तर माझ्या बोर्डचं नाव दुसरी गोष्ट, मी स्वतः इथे उभी राहिली तर ते दिसतंय लोकांना.
खरंय.
आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मी म्हणेल की माझी ज्वेलरी सगळं काम कर, ती सहानुभूती नाहीये, कारण ते मला बघून येत नाहीये, ते ते त्या ज्वेलरीला बघून येतात ते.
नाही, पण हे सहानुभूती नाहीये, हे कौतुक आहे त्या स्टाय डिझाईनचं. एक्झॅक्टली. म्हणजे तुम्ही ग्राहक बघून पण त्याचं मार्केटिंग जसं करावं तशा पद्धतीनं सगळ्या ज्वेलरीची रचना केलेली आहे, त्याचं ते कौतुक आहे.
हो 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 हो.
आणि त्याकडे ते कसा प्रतिसाद आहे, दोन तीन दिवसात कसा प्रतिसाद मिळतोय?
अ, खूप सुंदर प्रतिसाद आहे, खूपच सुंदर. आणि लोक माझे नंबर घेतात आहे पर्सनली, लोक माझे कार्ड्स नंबर पर्सनली मला कनेक्ट होत आहेत की नेक्स्ट टाइम आम्ही तुमच्यापासून घेऊ आणि आम्ही तुमच्याकडून मागवू, आणि पर्सनली ते मला अप्रोच करत आहेत.
बर, वा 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 वा. मला मला एका गोष्टीचं तुमच्याकडून रहस्य जाणून घ्यायचंय.
दोनशे पन्नास. Yes yes.
तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण आत्ता सध्या मी फर्ग्युसन कॉलेजला बॅचलर्स इन फिलॉसॉफी करत आहे सेकंड इयरला.
वा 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 वा.
बऱ्याच वर्षांच्या गॅपनंतर मी आता ॲडमिशन घेतली, सो मी तिथे आता फिलॉसॉफी इन बॅचलर्स करत आहे.
बर, हे ग्राहकांची फिलॉसॉफी पण ह्यातनं कळले असं दिसतंय ना एकंदरीत.
ते मी शिकतीये, पूर्ण कळली असं मी नक्कीच नाही म्हणणार, पण ते मला शिकवतात,
अच्छा अच्छा. परंतु ते कळल्यामुळं तर डिझाईन कळतंय ना.
ते मला शिकवतात आणि मी शिकतीये रोज.
खरंय. बऱ्याचदा असं होतं की आपल्यापेक्षा जी नवीन पिढी असते, नवीन पिढी, त्या नवीन पिढीच्या संकल्पना वेगळ्या असतात.
हम्म. हो
त्या नवीन पिढी पण मला इथे दिसते आणि जुनी पिढी पण दिसते इथे घेताना.
हो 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 हो.
ह्या दोन्हीचं जे मेळ घालायचा, जो संतुलन साधायचा प्रयत्न केलाय तो कशा पद्धतीने घातला आणि त्यासाठी किती वेळ लागला याला?
संतुलन. कारण भीमथडी पण मला असं वाटतं is all about modern आणि कल्चरलचं एक इंटरॅक्शन.
हा, कल्चर.
सो मी तेच प्रयत्न केला आहे की तुम्ही जुनं कधीच सोडून नाही देऊ शकत, तर त्याच्यामध्ये काहीतरी पॉलिश आणि टच करून तुम्ही नवीन क्रिएट करू शकता.
बरोबर आहे, बरोबर बरोबर करू शकता. बरोबर,
पूर्ण मागचं सोडून नवीन तयार करू नाही शकत आपण.
खरंय खरंय खरंय.
आपली मुळं आपल्याला कळ माहीतच पाहिजे असतात, तर ट्रेडिशनला आपण मॉडर्न टच देऊन काय करू शकतो, तर तेच मी करायचा प्रयत्न केला आहे.
बरोबर आहे, बरोबर. एक शेवटचा प्रश्न, Mangalmurti charitable trust, Mangalmukhi sorry Mangalmukhi charitable trust ही पारलिंगी स- सगळ्यांसाठी कसं काम करते साधारणपणे आम्हाला सांगा.
Mangalmukhi मंगलमुखी चॅरिटेबल ट्रस्ट जे आहे पुण्यामध्ये आहे आणि त्याचं खूप मोठं काम कादंबरीताई बघतात आणि बरेच मान अजून त्यां आमचे सिनियर्स आहेत ते पण बघतात.
बरं,
आणि सगळ्याच म्हणजे शिक्षण, आरोग्य, रोजगार, व्यवसाय या सगळ्या स्तरांवरती, म्हणजे बेसिक अगदी मेडिकल सर्व्हिसेसपासून ते म्हणजे कोणत्याही क्षेत्रातल्या गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी मंगलमुखी पारलिंगी महिलांवरती काम करतो.
हे सगळ्याच स्तरावरती काम. वा, व्हेरी गुड. तर आपण भीमथडीमध्ये हा इनोव्हेटिव्ह स्टॉल पाहिला, पण हे बाहेरनं नाही आलेलं, यांनीच बनवलेलं आहे, हे वैशिष्ट्य आहे.